आजपर्यंत आपण अनेकदा भेटलेलो आहोत, पण आज मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर मी माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांसोबत आपल्यासमोर प्रथमच येतो आहे. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला अत्यंत नम्रतापूर्वक नमस्कार करतोय आणि त्यांना विश्वास देतोय की हे सरकार हे सर्वसामान्य ज-, जनतेचं, सर्वसामान्य माणसाचं सरकार असेल. राज्यामध्ये कुठेही कोणालाही दहशत वाटेल असं वातावरण हे सरकार राहू देणार नाही. अनेक मुद्दे आहेत. आज पहिली जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, मला खरंच मनापासून एका गोष्टीचा आनंद आहे की मंत्रिमंडळातल्या पहिल्याच बैठकीत जो प्रस्ताव माझ्यासमोर आला तो अभिमान वाट्या, वाटावा असा प्रस्ताव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं संवर्धनाचं जे काम चालू आहे रायगड किल्ल्याच्या, जवळपास सहाशे सहा कोटींचं हे काम आहे. आतापर्यंत वीस कोटी रुपये त्याच्यावरती खर्च झालेले आहेत आणि पुढचे वीस कोटी रुपये मंजूर करण्याचं भाग्य हे या मंत्रिमंडळाच्या आमच्या पहिल्या बैठकीत पहिला प्रस्ताव म्हणून आला, त्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. साहजिकच आहे, गेले काही दिवस अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, यांनी जो हैदोस घातला आहे त्याच्यामुळे शेतकरी त्रस्त आहे, जवळपास त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी स्वतः अनेकदा या शेतकऱ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, माझ्या सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. हातामध्ये काही नव्हतं, त्याच्यामुळे नुसतं दिलासा देण्याचं काम आज, आजपर्यंत आम्ही करत आलो. आणि म्हणून मी मुख्य सचिवांना असे निर्देश दिलेले आहेत की आजपर्यंत जे जे काही शेतकऱ्यांसाठी केलं गेलेले आहे, ज्या ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्याचं वास्तववादी चित्रण किंबहुना चित्र हे आमच्यासमोर त्यांनी सादर करावं. कारण मला शेतकऱ्याला तुटपुंजी मदत करायची नाही, जे करायचं असेल ते शेतकऱ्याला आनंद वाटेल, त्याचं समाधान होईल असं काहीतरी भव्य दिव्य करण्याचा विचार नव्हे, आमचा निश्चय आहे. एक दोन दिवसामध्ये ही सगळी माहिती हातात आल्यानंतर जो निर्णय घ्यायचा असेल तो आम्ही निश्चयाने घेणार आहोत. आणि असे दोन निर्णय म्हणा किंबहुना दोन मुद्दे आजच्या या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत आम्ही घेतलेले आहेत. आजपर्यंत जसं सहकार्य आपण आम्हाला केलेलं आहे, मला खात्री आहे की राज्य चालवताना, सरकार चालवताना केवळ सरकार म्हणून आमचंच काम नाही, तर आपण सुद्धा माध्यमाचे प्रतिनिधी म्हणून आमचे सहकारी बनून हा आपला महाराष्ट्र देशातला नंबर एकचा नंबर एकचं राज्य आपण करू, जे आहे त्याच्यात त्याच्या वैभवामध्ये आणखीन भर टाकू आणि त्या कामासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभेल आणि लाभावं अशी मी विनंती करतोय.
सर हिंदी में सर, सर हिंदी में कर दीजिए।
अरे इतनी इतनी सारी बड़ी बात हिंदी में करना,
जो फैसले लिए वो हिंदी में बोल दीजिए उद्धव जी, जो डिसीजन लिया आपने वो हिंदी में बोल दीजिए।
किसानों को लेकर आपने क्या
हाँ?
जो डिसीजन लिया वो हिंदी में बोल दीजिए।
किसानों को लेकर
जो फैसले हैं
ठीक
किसानों को लेकर बता
आपके।
है, पहले तो पहले तो मैं सारे लोगों को धन्यवाद देना चाहता हूं और पूरी जनता को मैं विश्वास देना चाहता हूं कि एक अच्छी सरकार हम इस राज्य को देंगे.
दीजिए।
आशीर्वाद होने चाहिए. यहाँ तक हमें आपने पहुंचा है तो आगे भी हम जरूर अच्छा काम करेंगे. जिम्मेदारी लेने के बाद कैबिनेट की पहली मीटिंग थी और मुझे खुशी है कि पहला निर्णय जो हमें लेने का भाग्य मिला है वो छत्रपति शिवाजी महाराज की जो राजधानी थी रायगढ़, किले रायगढ़, उसके लिए जो एक काम चल रहा है, लगभग छह सौ करोड़ का काम है. बीस करोड़ रुपए आज तक उसके ऊपर खर्चा हो गया है और आगे बीस करोड़ के लिए जो सामने प्रस्ताव आया हमने तुरंत उसको मंजूरी दे दी है. तो शुरुआत अच्छी हुई है. और इसके बाद आप सारे लोगों को पता है कि महाराष्ट्र के जो काश्तकार है, किसान है, बहुत ही मुश्किल में है. मैं छुटपुट बातें उनके लिए नहीं करना चाहता, इसलिए मैंने निर्देश दिए हैं कि आज तक जितनी सारी योजना वो राज्य सरकार ने और केंद्र सरकार ने उनके लिए की है, घोषित की है, कितनी पूंजी उसके लिए एक्चुअल यूज की गई है और कितनी होना बाकी है, पूरा चित्र स्पष्ट होने के बाद जो एक मेरे मेरे मन में बात है वो मैं जरूर करूंगा. हमारे साथी हैं वो भी आ, साथ में है और किसान खुश हो जाएगा ऐसे हम तो जरूर करेंगे. लेकिन इसके लिए मैंने निर्देश दिए हैं कि आज तक क्या क्या हुआ है.